नमस्कार शेतकरी बंधूंना आणि कृषी विक्रेता बंधूंनो, आज मी आहे आर्णी तालुक्यातील कवठा कापेश्वर या गावात आणि आपल्यासोबत आहेत इथले प्रगतशील शेतकरी श्री अभिजित ठाकरे साहेब. तर यांनी यावर्षी आपल्या अंकुर कंपनीचे नवीन आलेले कपाशी वाण अंकुर 888 या वाणाची इथं लागवड केलेली आहे. सोबत अंकुर 888 5 पॅकेट आणि अंकुरचं सर्वात मोठ्या बोंडाचं वाण अंकुर हरीश 5 पॅकेट या दोन वाणाची यावर्षी यांनी लागवड केलेली आहे. तर आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊ की त्यांनी लागवड कधी केली, अंतर किती आहे, खताची डोस किती झाली, फवारण्या किती झाल्या आणि आजच्या पोझिशनला त्यांना आपला कपाशी कशी वाटली हे त्यांच्याकडून आपण पूर्ण माहिती घेऊ. तर नमस्कार अभिजित भाऊ, तर पूर्ण तुमचा परिचय द्या.
नमस्कार. अभिजित सुधाकर ठाकरे. मी समजा आता हे <clears throat> 888 5 पाकिट लावले आणि हरीश 5 पाकिट लावले.
आपली लागवड दिनांक किती आहे?
जवळपास जून 5-6 तारीख आहे समजाची.
5 जूनची यांची लागवड तारीख आहे.
हो हो.
888चे 5 पॅकेट आणि हरीशचे 5 पॅकेट.
हरीश 5.
आणि अंतर किती आहे?
अंतर आता हे समजा 4 फूट आहे.
4 बाय पावली, 4 बाय पावली म्हणजे 4 बाय 1 हे दोन झाडातलं अंतर 4 फूट आणि ओळीतलं अंतर 4 फूट आणि झाडातलं अंतर 1 फूट असं हे लागवड केलेली आहे.
म्हणजे पावली पावली. हो हो.
तर आता आपण आजच्या पोझिशनला 5 जूनची लागवड आहे आणि आज जवळपास 20
सप्टेंबर. हो.
सप्टेंबर ही तारीख आहे. तर आजच्या पोझिशनला यांच्या प्रत्येक झाडाला सरासरी 80 ते 100 बोंड एका झाडाला परिपक्व झालेले आहेत. अंकुरचं हे जे वाण पाहिलो आपण हे 888. तर यामध्ये आपण खताचे डोस किती झालेले आहेत?
तीन झाले आहे.
खताचे डोस 3 आणि फवारण्या.
तीन झाले. फवारणी आता हे समजा 4 झाल्या कंप्लीट.
बरं, तुम्हाला 888चं विशेष काय वाटलं, कशी वाटते व्हेरायटी?
विशेष म्हणलं तर बोंड मोठा आहे आणि पाती लागण्याची समजा अंतर खूप जवळजवळ आहे आणि दुसरी गोष्ट रोग खूप कमी येते. हो. आणि
तर आता आपण पाहू शकता की ही व्हेरायटीचे जे बोंडातलं दोन अंतर आहे हे अंतर खूप जवळजवळ अंतर आहे.
अंतर.
तर त्याच्यानंतर बोंडाची साईज पण मोठी आहे.
हो.
सरासरी बोंड पहा 1 2 3 4 5 पाकळीचं बोंडाची संख्या भरपूर आहे.
पाकळीच.
कापूस याचा काही सुरुवातीला आता फुटलेला आहे. कापूस वेचायला खूप सोपा आहे. आपण जर म्हणलं तर एका याच्यात पूर्ण कापूस हे पूर्ण कापूस निघू शकते. अशी हे नवीन व्हेरायटी आहे अंकुर 888. यावर्षी ज्या ज्या भागामध्ये अंकुर 888 विक्री झालेली आहे किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांना लागली सर्वजण आजच्या पोझिशनला खूप समाधानी आहे. तर हे प्लॉट आहे, हे पूर्ण झाडाचं स्ट्रक्चर आहे. यांना 1 ते 2 ते 3 मोनोपडी आहे आणि जवळपास 20 ते 25 सिंपोडी आहे. बोंड जवळजवळ लागते. सकिंग पेस्टचा अटॅक खूप कमी आहे आणि उत्पन्नाला खूप चांगले राहील अशी अपेक्षा आहे. तर हे आपण प्लॉट पाहिलेच आहे. आजूबाजूच्या आपण परिसरातील शेतकऱ्यांना हा प्लॉट आपण लवकरच दाखवणार आहोत. तर इथं आले अभिजित भाऊ, आपण यांना माहिती दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.